सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज सोमवार रोजी पार पडतोय. जिल्हा पातळीवर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेच्या 75 आणि तालुका पातळीवर प्रत्येक पंचायत समितीनुसार 150 गणांच्या सदस्यांचे आरक्षण सोडती कार्यक्रम तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी निरीक्षक म्हणून काम पाहणार आहेत. नगर जिल्ह्यात यंदाच्या पावसाळ्यात शेवटच्या टप्प्यात आणि मान्सून पूर्व हजेरीच्या वेळी अतिवृष्टी, वादळी पाऊस आणि पूर यात जिल्ह्यातील 14 तालुक्यात 1 एप्रिल ते 30 सप्टेंबर दरम्यान 5697 घरांची पडझड झालेली असून 22 व्यक्ती मयत झालेले आहेत. यासोबत लहान मोठे ओढकाम करणारी 1059 जनावरं दगावली असून 13,879 कोंबड्या दगावल्या आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं संकलित करण्यात येत असलेल्या आकडेवारीत ही बाब समोर आली आहे. राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मतदार यादी जाहीर झालेली असून या यादीत अनेक घोळ आहेत. ते मतदार अनेक वर्ष ज्या प्रभागातून कायमचे मतदान करतात किंवा त्या प्रभागातील कायमचे रहिवासी असतात त्यांची नावं दुसऱ्या प्रभागात गेल्यामुळे त्या मतदारांची आणि संबंधित संभाव्य उमेदवारांची धावपळ सुरू आहे. गुणवाडी गावात एका बाजूला 70 वर्षीय वृद्धेच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र चोरीला गेल्याचा गुन्हा तालुका पोलीस ठाण्यात दाखल झाला असून दुसऱ्या दिवशी त्याच घटनेच्या पार्श्वभूमीवर मजुरावर झालेल्या मारहाणी आणि जातीवाचक शिवीगाळीच्या प्रकरणी 7 जणांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आहे. मालन प्रकाश परभणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्या शुक्रवारी रात्री 11:30 वाजता घराच्या पडवीत झोपलेल्या असताना एका व्यक्तीनं लाकडी दांडक्याचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील काळ्या पिवळ्या मण्यांचं सोन्याचं मंगळसूत्र चोरून नेलं. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक शिवारातील शिवमंदिर भवनाच्या सभामंडपात तरुणाचा रविवारी सकाळी 7 वाजता मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी घारगाव पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. भाऊसाहेब विठ्ठल बाचकर असं मयताचं नाव आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या उंबरठ्यावर आणि आचारसंहितेच्या अगदी तोंडावर जिल्हा परिषदेतून सुमारे 155 कोटींच्या 1443 विकास कामांना प्रशासकीय मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे गट आणि गणात विकास कामाच्या भूमिपूजनेसोबतच जणू महायुतीच्या प्रचाराचंही नारळ फोडलं जात आहे.
शेवगाव येथील तालुका कृषी कार्यालयात कार्यरत असलेले उपकृषी अधिकारी सुखदेव जमधडे यांची रविवारी अहिल्यानगर जिल्हा कृषी कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी बिनविरोधी निवड करण्यात आली आहे. अहिल्यानगर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 15 मंदिरं फोडून दानपेटांवर डल्ला मारणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं जेरबंद केलंय. राहुल किशोर भालेराव हा टोळीचा म्होरक्या असून चौघांना अटक केली आहे. या टोळीतील 4 जण पसार झाले आहेत. ही टोळी मागील 1 वर्षापासून मंदिरं फोडत होती. करोडी येथील शनी मारुती मंदिरातील दानपेटी फोडल्यानंतर या टोळीवर शनीचा कोप झाला आणि टोळी जेरबंद झाली आहे. वेळ सकाळची होती, विद्यार्थी शाळेत जात होते. याच वेळी 9वीतील विद्यार्थिनीवर बिबट्यानं झेप घेतली. तिला तो कपाशीच्या शेतात ओढून नेत असतानाच तिच्या मामानं प्राणांची बाजी लावत बिबट्याशी दोन हात करत भाचीचे प्राण वाचवले. ही धडकी भरवणारी घटना संगमनेर तालुक्यातील दिग्रस इथं घडली आहे. शेजाऱ्याच्या घरात चोरी करणाऱ्या आरोपीस लोणी पोलिसांनी अटक केली आहे. शेजाऱ्यांच्या घरातून सुमारे 60,000 किमतीचे दागिने चोरून नेल्याची घटना गुरुवारी लोणी इथं घडली आहे. याबाबत फिर्याद दाखल होताच फिर्यादीच्या घराशेजारीच राहणाऱ्या त्यांच्या भाडेकरूनं कुलूप डुप्लिकेट चावीनं उघडून चोरी केल्याची बाब समोर आली आहे. त्यास पोलिसांनी अटक करून 50,000 रुपये किमतीचे सोनं हस्तगत केलंय. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.